Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
घाण संडासचं पाणी घरात यायला लागले. पाणी भरला का पाईप फुटलं तर आतमध्ये यायला लागले. काय करणार आम्ही?
लय अस्ती झालेली लय.
किती बोलणार आम्ही?
तो टँक
ये संडास का पानी कल टूटा ना, पूरा घर तक आ गया.
2 साल, अब ये तो तीसरा साल हो गया.
वो देखो, उसका मोबाइल में फोटो है.
इतना सा पानी में, इतने से पानी में कचरा.
कितना सा पानी में का संडास आ रहा है घर में.
हॅलो हॅलो, हा आहे ना, इथेच आहे.
ये तो भाई गंदगी किसे जाने का है.
जा पुढे तुम्ही, आलो मी हॉस्पिटलला.
गु बघा किती वास माझ्या घरापर्यंत आहे.
तुमचं कुठून निघतोय कुठून?
हे बघा इथून
ते काय आहे?
हे इथं बाथरूम पाशी आले साहेब लोक. इकडं चौधरी साहेब येतात, ते बाकीचे इकडं आले. नाही, कालची गोष्ट आहे.
कालची आहे ना?
मी मग गेल्या महिन्यामध्ये तक्रार नोंदवलेली साहेबांच्या पर्यंत. मी दर गोष्टींनी पोहोचवायचा प्रयत्न केला, बरोबर, पुऱ्या गल्लीवाल्यांनी. हे बघा, हे काय,
हे कोणाचं आहे? हे कोणाचं आहे?
हे हा कुणाचं पण असू द्या, इथं ना कचरकुंडी आहे, हे बाथरूम आहे सार्वजनिक आहे, बरोबर.
हे घराचं काम चालू होती यांची. बरोबर.
आता या बाथरूम मध्ये त्या इथं बघा, हे बाथरूमचं काय काय
कशाला ठेवलं?
हे बघा, ही बाथरूम आहे समजा,
मध्ये नका येऊ.
हा
ही लेडीज बाथरूम आहे, वरती जेंट्स बाथरूम आहे. आणि त्याच्यावरती पण जाऊन चेक करा, वरती गादीन उशा भेटतील तुम्हाला. हे बघा, सगळे बाथरूमचे पाईप उघडे. तो एकटा दादारावने आता हे सगळं धुतलंय.
नहीं नहीं करना, हम लोग पानी
हॅलो,
अच्छा, म्हणजे हे लेडीज बाथरूम मध्ये ठेवण्यात येतं का?
हा हो, हे बघा दारू.
हा रुको रुको, बाहेर का तुम्हाला
हा आता हे गटर दादारावने आता इतक्यात सगळे धुतलेले, बांबू घालून घालून कचरा काढलेला आहे. तिथे एवढा गोचला होता माझ्याकडे रूम आहे.
रोड चांगला आहे का नाही?
नाही, बिलकुल नाही. इतकं पाणी,
गटर में चूहे सब घर में जा रहे हैं.
नाही नाही, ये रोड
इतकं पाणी एवढ्या तुकड्यात.
इधर अच्छा है, उधर गटर भी है,
अच्छा, गटर बनाने का रोड बना?
गटर भी बनाने का, रोड भी.
रोड बनाने का भाई. इतना गंदा है, लोग गंदा पानी.
बरोबर.
समाज मंदिर चांगलं होतं. हे घर खाली करतायत.
हे सगळ्याला चोर बेवडे बातमी कुठून आली?
अरे, उल्हासनगर नंबर 3 स्मशानभूमीच्या पाठीमागे शिवाजीनगर या परिसरामध्ये नाली तुंबण्याचे प्रमाण तसेच शौचालयाची दुर्सोय, दुर्गंध पसरल्यामुळे नागरिकांचे आयुष्य धोक्यात असल्याच्यामुळे डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया असे आजार हातपाय पसरत असताना गणेश महाराज यांच्या तक्रारीनुसार माननीय श्री राजेंद्र चौधरी साहेब यांनी नागरिकांच्या आरोग्य गंभीरतेने विचार करून वार्डाची गैरसोय दूर करण्याबाबत नागरिकांना आश्वासन दिले व तसेच नागरिकांच्या कार्यक्रमासाठी समाज मंदिर बांधून देण्याचे व तसेच शौचालय तोडून नव निर्माण करण्याचे सांगितले असून यावेळेस समस्त नागरिक व तसेच गणेश गुरु उपस्थित होते. CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
माझ्या दारात काय ठेवू नाही शकत का?
नाही, दार तुमचं नाहीच आहे, दार तुमचं नाहीच आहे.
आज 6 महिने झालं तुमचं काम चालू आहे.
नाही नाही नाही, 6 महिने
मी स्वतः येऊन गेलो.
जर सभेत बोलणार दार तर आम्ही जागा कुठं उभ्या करायच्या?
हे घर अगर माझं नाहीये तर कोणाचं घर आहे?
नाही तर नाही, जागा उंच करून द्या आम्ही
रखने को भी दिया क्या?
लगा के वो बाथरूम का पानी आया ना, वो
बोलतो.
तुम्ही करा ना, आम्ही कुठे नाही म्हणतो.
उसके अंदर घुसता है.
वरती उचला, डबल बांधा, मग पण करा ना लवकर.
लगा है हम लोग ना, कोई गाड़ी से तोड़ देता, पाइप से तोड़ देता है, हम लोग पाइपलाइन पे जाते हैं.
ही घाण तुम्हाला बरं वाटतं
आणि इथं असं बोलतात आणि चौधरी साहेब जागोजागी जावं, सुखा दुखाला जावं,
बघा साहेब किती घाण आहे,
ये भी उठा के फेंक दे.
सगळ्यांना चौधरी साहेब दिसतो.
कुठे गेले ते?
नाही त्यावेळेस चौधरी साहेबांच्या माघारी चौधरी साहेबांना बोलतात.
ये भी सब उठा के फेंक दो.
मी खुल्लेआम बोलतो सगळ्यांसमोर.
आज पण कोणाच्या घराचं काम चालू झालं नाही. हे समाज मंदिर यूज करतात.
आता काय
हा, तर हे समाज मंदिरामध्ये चौधरी
सामान
त्याची अवस्था बघा काय समाज मंदिराची,
साहेबांनी चव्हाण यांची बायको,
तिचा फोन काय भी फेंक दो उठा के. आज रखना नहीं है कि कुछ भी, ये सब जगह मी ना इथे आलोय आता इथे वाडामध्ये.
3 माणसं 4 माणसं इथं पडली.
तुमचं ते घर बांधलंय ना, सगळं सामान पडलेलं आहे तुमचं. आहे तुम्ही इथं आता? हा, या या. हे संडास तोडून बांधवायचं आपल्याला, बनाने का अभी तोड के.
आणि हे बघा, हा तुमच्यातलं एक माणूस कोणी वर पाठवा.
नहीं, यहाँ पे अपन क्या करेंगे, वो डबल नहीं ही जागा ना, ही जागा महापालिकेची आहे.
लाडू भाऊ वरती चला.
तुम्हाला तक्रार दिली, मी पाणी भरलं, मी स्वतः धुवून देतो. मी
ही जागा ना, ही जागा महापालिकेची आहे.
तुम्हाला तक्रार दिली, मी पाणी भरलं, मी स्वतः धुवून देतो. मी
एखाद्या वेळेस पाणी नाही आलं समजा,
एखादं लेकरू बिकरू तिथं गेलं तर कैती बाराच्या भावात आहे.
चिटकून जाईल डायरेक्ट.
एखाद्या वेळेस जर पाणी नाही आलं तर गोरगरीब आले 2 अंडे मागाय.
साहेब, जे आता तुम्ही इथं उपस्थित आहे आणि इथं काय गैरसोय होती त्याबद्दल काय सांगणार, की आपल्याबद्दल काय परिवर्तन होणार इथं?
नाही, आमच्याकडे ह्या प्रभागामध्ये काही वर्षापूर्वी MMRDच्या माध्यमातून एक 2 मजली असं एक शौचालय बनवण्यात आलं होतं. त्याची नादुरुस्त झालेलं आहे, त्याची परिस्थिती थोडी खराब आहे. मग हे शौचालय लोकांच्या उपयोगात येत नाही, लोकांना त्रास होतो आहे. हे शौचालय तोडून तिथे बैठं शौचालय 10 सीटचं, 5 पुरुषांसाठी आणि 5 महिलांसाठी ते नव्याने बनवण्याचा प्रस्ताव पास झालेला आहे. त्या प्रस्तावाप्रमाणे हे नादुरुस्त असलेले शौचालय तोडून त्या ठिकाणी आम्ही आता 10 सीटचं शौचालय नव्याने बांधतोय आणि ते गैरसोय लोकांची दूर करण्याचा प्रयत्न करतोय. काही छोटे छोटे विषय आहेत, रोड सगळे चांगले आहेत.
रोडाचा विषय
नदीच्या किनाऱ्याला असल्यामुळे पाणी वाढलं की थोडंसं पाणी आतमध्ये येतोय. लोकांनी पण त्याची काळजी घेतली पाहिजे. लोकांनी घरं बनवताना त्यांचे काय मटेरियल निघालं आहे ते मटेरियल वगैरे हे रस्त्यावर ठेवलं आहे. काही ठिकाणी हे लोकांसाठी आम्ही चांगली जागा आपण बघत असाल, CC passage केलेला एक वट्टा बनवून दिला आहे लोकांच्या कार्यक्रमासाठी. छोटे मोठे कार्यक्रम गोरगरीब लोकांची इथे झाली पाहिजेत ह्या उद्देशाने बनवलं, पण लोकांनी त्याच्यावरही अतिक्रमण केलं आहे. ते अतिक्रमण लवकरात लवकर हटवण्यात येईल आणि ते हटवलं नाही तर महापालिकेच्या माध्यमातून हटवलं जाईल.
ज्या माध्यमातून आपण पाठीमागे बघताय जे करंट एकदम ओपनली ठेवलेलं आहे त्याबद्दल काय सांगणार आपण? जीवितहानी होऊ शकते.
झोपडपट्टीमध्ये कधी कधी असे प्रकार होत असतात, पण जीवितहानी झाली नाही पाहिजे त्यासाठी त्याची काळजी घेतली जाईल.
आणि वेळोवेळी साहेबांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. साहेबांचे ज्या वेळेस नगरसेविका त्यांची बायको झालेली आणि विजय सुपाळे साहेब ज्या वेळेस झालेले त्या टायमाला आम्हाला समाज मंदिर दिलं गेलं होतं बनवून. त्या समाज मंदिराची सुद्धा काही सोय होत नाही, आम्हाला कुठलं फंक्शन कार्यक्रम करायला भेटत नाही. तर ते समाज मंदिरही बनवून साफसफाई करून झालं पाहिजे, आमची विनंती सगळ्या गल्लीवाल्यांची, एरियावाल्यांची. आणि मध्ये मध्ये पाणी घाण येत होतं, साहेबांना सांगितलं पाणी व्यवस्थित यायला लागलं आहे आणि इथं पाणी भरतं म्हणून थोडी भरणी टाकून रोड व्यवस्थित करून द्यावा, ही आमची नम्र विनंती पूर्ण गल्लीवाल्यांची.
समाज मंदिरचं बनवण्याचा उद्देश होता लोकांना समाजाची कामं करता यावी, त्यांच्या घरातले छोटे मोठे कार्यक्रम इथे झाले पाहिजेत. परंतु तिथं राहणाऱ्या नागरिकांनी त्या समाज मंदिरामध्ये आपल्या घराचं काम करत असताना किंवा आपल्याकडं कार्यक्रम असताना जे सामान आतमधून आणून ठेवायचे जी प्रथा सुरू केली ती चुकीची प्रथा आहे आणि ते नादुरुस्त त्याच्यामुळे नादुरुस्त झालेलं आहे. ते नादुरुस्त समाज मंदिर लगेचच आम्ही आता त्याची हाईट वाढून त्याला चांगलं दुरुस्त करून देतो आहे.
CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.